ज्या कार्यकर्त्यांनी अटक केली त्याला पडळकरांच्या बरोबर जे पाहिलं गेलं त्याच्यावर मोकाक अंतर्गत कारवाई झालेली होती, तो सुटला. जर अशा प्रकारे एनपीडीए सारख्या कायद्यामध्ये त्याला अटक होत असेल आणि तो बाहेर आला असेल, तो किती उच्च प्रतीचा गुंड आहे की कार्यकर्ता आहे हे ज्यांनी त्यांनी ठरवायचं आहे, विशेष करून सत्ताधारी पक्षांनी ठरवायचं आहे. अध्यक्षांनी हे पास देत असताना आता मला वाटतं की कोणी कार्यकर्ता सोबत येत असताना एक पोलिसांचं कॅरेक्टर सर्टिफिकेट घेऊन या आता इथे, की हा कुठल्याही गुन्ह्यात नाही, गंभीर गुन्ह्यामध्ये आरोपी नाही. गंभीर म्हणजे कुठल्याही म्हणण्यापेक्षा आरोप तर सगळ्यावरच होतात, आमदारावर होतात, पण त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे खून किंवा खुनाचा प्रयत्न करणारे गुन्हे नाहीत अशा प्रकारचं प्रमाणपत्र आल्याशिवाय पास देऊ नये अशी आमची त्यांच्याकडे मागणी असणार आहे.
आता गोपीचंद पडळकर यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे.
परंतु काल हा सगळा प्रकार घडत असताना आव्हाडांकडनं एका पत्रकारासोबत सुद्धा गैरवर्तन करण्यात आल्याचं व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय.
सर
हा,
काल हे सगळं घडत असताना वार्तांकन करणाऱ्या एका पत्रकारासोबत सुद्धा आव्हाडांकडनं गैरवर्तन करण्यात आलं, हे व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय. ते कितपत योग्य आहे?
अरे दहा वेळा झालाय तुमच्यावर गैरव्यवहार पत्रकारांच्या बरोबर. आवाळच काय, सत्ताधाऱ्यांनी किती गैरप्रकार केले यादी वाचून दाखवू काय? तुम्ही आम्हाला सांगताय कालच्या घटनेशी यांच्यावर जोडू नका.
त्याच्यावर त्यावर कारवाई काय?
तुम्ही तुम्ही काल कारवाई सगळ्यावरच झाली पाहिजे.
कारवाई नाही होणार,
हे जे बोलताय ना तुम्ही जी हा ते खरं म्हणजे कालच्या घटनेला फाटा फोडण्याचं काम करू नका.
समर्थन नाही. हा
काल झालेली घटना अत्यंत गंभीर आहे, त्याच्यावर फोकस करा पहिल्यांदा.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कल की घटना सर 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 कल की घटना पे जानना चाहेंगे।
साहेब, आता गोपीचंद पडळकर यांनी म्हटलंय की मी विधिमंडळाची माफी मागतो, त्यांची माफी सार्थ आहे असं तुम्हाला वाटतं?
हिंदी हिंदी.
अरे एक एक मराठी पहिले होतो फिर बाद में.
सर, गोपीचंद पड
भाजपचं असं म्हणणं आहे, भाजपच्या काही आमदारांचं, या कालच्या रात्री जे जितेंद्र आव्हाड रोहित पवारांनी केलं, विशेषतः पोलिसांशी ज्या पद्धतीने वागले, जर आमदार असं करतात तर कुठल्या बाजूने ही कारवाईची मागणी करतात, सोबत एकदा.
काय मला त्यांना माझं आव्हान आहे, न्याय कोणाकडे मागायचं, न्याय कोणाकडे मागायचं? पोलिसांनी ते सीसीटीव्ही फुटेज घेऊन कारवाई केली असती, ज्यांनी मारलं त्याच्यावर कारवाई झाली असती तर त्या आमच्या रोहित पवारांना आणि जितेंद्र आव्हाडांना ही पाळी आली नसती. हे विचार हाही विचार केला गेला पाहिजे. तुम्ही चोर सोडून संन्याशालाच फाशी देणार आणि चोर सुटून जाणार, त्याच्याबरोबर असलेले चार लोकांना अटक करा म्हणणं काय वावगं होतं काय? ते धावून पडले होते की त्यांच्या अंगावर. आणि म्हणून जर त्यांनी पोलिसांच्याकडे मागणी केली, त्यांच्या गाडीच्या पुढे शांततेच्या मार्गाने बसले, तर हा कुठला न्याय म्हणजे कायदा हातात घेणार आहे? मला जर उद्या मला न्याय मिळत नसेल तर मी जाऊन शांतपणे जर आंदोलन करत असेल तर लोकशाहीने दिलेला, कायद्याने दिलेला, संविधानाने दिलेला अधिकार आहे तो.
बावनकुळे आले, बावनकुळे आले,
सर, हिंदी सर, हिंदी में जानना चाहेंगे कल जिस प्रकार से घटना घटी, हिंदी सर, हिंदी, कल जिस प्रकार से
हिंदी हिंदी हिंदी
बावनकुळे साहेब.
घटी बिल्कुल
Maharashtra की बदनामी हुई है और
बहुत Maharashtra की बदनामी, Maharashtra की बदनामी हो रही है, सरकार की बदनामी हो रही है, सत्ताधारियों की बदनामी हो रही है। इस तरह की बातें जब इस पवित्र मंदिर में होती है, जो कानून बनाने का, कानून और व्यवस्था बनाने की जो जहां पे ये स्थल है, उसी स्थल पर कानून को हाथ में लेकर इस तरह का इस प्रीमाइसेस में, ये इस एरिया में या विधानसभा के बिल्कुल लॉबी में इस तरह का कार्यक्रम, इस तरह का मारपीट करना ये निंदनीय है। ये सीसीटीव्ही फुटेज देखकर इनके ऊपर पूरी कार्रवाई होने की आवश्यकता थी, परंतु जिन्होंने मारा वो अकेले आरोपी को अरेस्ट किया, चार आरोपी को छोड़ दिया। तो उनकी मांग यही थी, उनको इस तरह से गालियां देना किसी आमदार को, और वो पूरा सीसीटीव्ही फुटेज में आया है। जब वो देशमुख जा रहा था तब वो सीढ़ियों पे किस किस तरह से इशारा किया जा रहा था वो भी दिख पड़ा वहां पे। मतलब किसके इशारे पर ये हमला हुआ है, वो प्लान के तहत हुआ है और पडल करके पूरी बॉडी लैंग्वेज, उसके इशारे वहां पे कैद हो चुके हैं, वो भी लोगों ने देखा है सीसीटीव्ही फुटेज में।
सत्ताधारी पक्ष का ये कहना है कि उन्होंने माफी मांग ली है, तो
अभी माफी मांगने से क्या इज्जत आएगी? आप किसी का खून करोगे और माफी मांगोगे, किसी के साथ में शोषण करोगे और माफी मांगोगे तो माफी हो जाएगी? इस तरह की हिम्मत कैसी हुई तुम्हारी? किसके भरोसे हुई? किसके आशीर्वाद? तुमने सत्ता की मस्ती है इसीलिए किया ना, अभी माफी मांग रहे हो। तो अभी Maharashtra की सदन की इतने ये हमारे Maharashtra की गरिमा है देश में अंदर में, उस गरिमा को दाग लगाने का काम किया गया है, तो उसको माफी नहीं, उसको सस्पेंड करना चाहिए कम से कम एक साल के लिए, तब इसका पवित्र बचेगा।
हमारे साथ विजय वडेट्टीवार सर, Maharashtra.
पुढे आहे, पुढे चालू आहे, रोहित पवार बोलतायत. अरे ऐकत नाही का? बघत नाही का? अहो, ते बाईट चालू आहे तिथे. हा?
बाईट सुरू, बाईट सुरू, बोला, इथेच बोला.
होऊ दे ना त्यांचा.
बा- वेळ लागेल त्यांना, वेळ आहे त्यांना, वेळ आहे.
त्यांना वेळ लागेल, त्यांना मराठी हिंदी वेळ हा?
अर्धा तास बोला, बोला सर, तिथे वेळ लागेल, बोला, वेळ लागेल, दहा मिनिटं लागतील. सर, काल जो काही प्रकार घडला इकडे, आता दोन्ही नेत्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय, आज कोर्टात हजर करण्यात येणार आहे. हा प्रकार लोकशाहीसाठी किती धक्कादायक आहे आणि धोकादायक सुद्धा आहे?
नाही, आपण लोकशाहीच्या पावन पवित्र अशा या मंदिरामध्ये जर सभागृहामध्ये चर्चेदरम्यान किंवा चर्चा करताना, टीका करताना एक स्वातंत्र्य आहे. त्या ठिकाणी असंबंधित असंबंधित असंवैधानिक शब्दाचा वापर करू नये, परंतु एखाद्याच्या संदर्भात वस्तुस्थिती मांडताना जर एखादा सदस्यला वेदना झाल्या असतील तर त्यांनी त्या सभागृहात उत्तर देणे अपेक्षित होते. परंतु काल जे झालाय प्रक-, झालेला प्रकार हा अत्यंत निंदनीय आहे. लोकशाहीच्या या पवित्र मंदिरात ही जी घटना घडली याचा अर्थ विधान विधानमंडळामध्ये सर्रास गुंडांना घेऊन या ठिकाणी पाठीमागे मोकाचे लागलेले कार्यकर्ते, आरोपी हे कार्यकर्ते म्हणून सोबत घेऊन मागे घेऊन फिरताना काही आमदार आम्हाला दिसत आहे. आणि काल जो अटॅक केला तो अटॅक मकोकातून सुटलेला आरोपी आहे त्यांनी केलेला आहे. मला अध्यक्षांच्याकडे आम्ही मागणी करतो आहोत, सीसीटीव्ही फुटेज पूर्ण आहे, पहिल्यांदा कोणी हल्ला केला हे त्यामध्ये आहे आणि त्यातून ती कारवाई होणे अपेक्षित असताना या ठिकाणी एक बाजार, या परिसरामध्ये जो बाजार असतो ना, आठवडी बाजार, त्याला असं म्हणता येईल की ते रस्त्यावरचा बाजार असतो, असा बाजार करून या सगळ्या परिसरामध्ये काल आमच्या सनाताईंनी तो विषय मांडला. महिला आमदारांना सुद्धा सुरक्षित जाता येत नाही. मागच्या वेळेस हा विषय आला, काही लोकांनी पास विकलेत दहा दहा हजार रुपये घेऊन. यावेळेस हे काही असे धंदे चालले आहेत का गुंडांना इथे आणण्यासाठी? आरोपी असलेले कार्यकर्तेच्या नावानं आता सत्ताधारी काही गुंडच पोचतायत, गुंडांच्या गँग पोचले जात आहेत आमदार. हे काय चाललं आहे? न्याय कुणाकडे मागायचा? काल ज्या आरोपीला अटक केल्यानंतर साधी गोष्ट होती की आमच्या जितेंद्र आव्हाडांची की उर्वरित चार आरोपी आहेत त्यांना अटक करा. मग ह्यामध्ये ते न करता उलट मार खाताय त्यालाच आरोपी करायचा, हे दिसतंय ना, तुमच्याकडे सगळे पुरावे आहेत. ही मागणी आम्ही अध्यक्ष महोदयाकडे करणार आहोत की आता बस झालं, या सभागृहाचं पावित्र्य सगळं घालवण्याचं काम चाललं आहे, यांना ताकीद द्या, यांना कारवाई करा सक्त.
हे धार्मिक भावना, जातीय भावना भडकवण्याचं काम आणि त्या सभागृहाचा वापर धार्मिक उन्मादासाठी अनेक वेळा अशा वक्तव्यातून होताना आम्हाला दिसते आहे. त्याला आवर घालण्याचं काम झालं पाहिजे, त्याला कुठेतरी थांबवण्याचं काम झालं पाहिजे, पण ते होताना दुर्दैवानं दिसत नाही. हे Maharashtra तील या पवित्र मंदिराचं मी असं दुर्दैव मानतो.
परंतु काल हे सगळं घडत असताना एक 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 मिनिट, एक मिनिट.
सर, हिंदी में जानना चाहेंगे। सर, हिंदी.